श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिष मध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत कुंभ राशीच्या जातकांना 2025 हे नूतन वर्ष कसं आहे. सर्वप्रथम आपणा सर्वांना या इंग्रजी नूतन वर्षाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देऊन आजच्या या महत्त्वपूर्ण माहितीला सुरुवात करते. या नवीन वर्षामध्ये चार ग्रह राशी परिवर्तन करत आहेत आणि यांचं हे गोचरीचं परिवर्तन जे आहे ते तुमच्यासाठी अतिशय विशेष ठरणार आहे. ते कसं ते समजून घेऊयात आणि त्यासाठी हा खास व्हिडिओ केला आहे. त्याचबरोबर तुम्हाला साडेसातीचं अंतिम चरण, तिसरं चरण सुरू होत आहे आणि ते तिसरं चरण कसं राहणार आहे याच्यासाठी मी विशिष्ट व्हिडिओ घेऊन येणारच आहे, पण या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला त्याची माहिती देणार आहे. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम समजून घेऊयात की कोणते चार ग्रह राशी परिवर्तन करतायत. 30 मार्च 2025 रोजी शनी महाराजांचं राशी परिवर्तन घडेल आणि कुंभ राशीतनं लग्नस्थानातनं शनी महाराज तुमच्या गोचर करतायत, ते धनस्थानातनं गोचर करण्यास सुरुवात करतील. याचबरोबर राहू देवांचं गोचर धनस्थानातनं होत आहे मीन राशीतनं, त्यांचं राशी परिवर्तन घडतंय आणि त्यांचं गोचर 18 मे 2025 पासून कुंभ राशीतनं म्हणजेच तुमच्या लग्नस्थानातनं होण्यास सुरुवात होईल. याबरोबरच गुरुदेवांचं सुद्धा राशी परिवर्तन घडणार आहे. गुरु महाराज 15 मे 2025 रोजी वृषभ राशीतनं मिथुन राशीमध्ये गोचर करण्यास सुरुवात करतील आणि हे 13 महिन्यासाठी गोचर असेल, तुमच्यासाठी विशेष लाभदायक आहे, तेही समजून घेणार आहोत. राहुदेव आणि केतुदेव हे समसप्तक योगामध्ये गोचर करतात आणि दोन्हीही ग्रह वक्री अवस्थेत गोचर करत असतात, म्हणजेच त्यांच्या राशीच्या मागच्या राशीतनं गोचर करण्याची त्यांची सुरुवात असते. सप्तमात आल्यानंतर केतुदेव तुम्हाला काय विशेष फळ देतील हे आपण पुढे समजून घेऊयात. सर्वात प्रथम समजून घेऊयात गुरुदेवांची स्थिती काय आहे. गुरुदेव राशी कुंडलीतील चतुर्थ स्थानातनं गोचर करत आहेत. चौथं घर हे सर्व सुखाचं कारक आहे. तुम्हाला जे सुख हवंय, ज्या गोष्टी हव्यात त्या लगेच उपलब्ध होणं, त्या गोष्टींकडे तुमचा पाठपुरावा होणं, महत्वाकांक्षा वाढवणं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या वर्षात होत आहेत. 15 मे पर्यंत तुम्हाला या गोष्टी सातत्याने होतील, म्हणजेच जानेवारी ते 15 मे पर्यंतचा कालावधी तुम्हाला सर्व सुखांचा उपभोग घेण्यासाठी अतिशय लाभदायक आहे. यानंतर गुरुदेव हे ज्यावेळेस चतुर्थात असतात तेव्हा तुम्हाला ओव्हर थिंकिंग करायला भाग पाडतात, तुम्हाला अधिक विचार करायला भाग पाडतात आणि त्या विचारामध्ये तुम्ही इतके मग्न होता की तुम्हाला स्वतःला तुमच्या स्वतःचा विसर पडतो आणि काही अंशी तुम्हाला याची चिडचिड किंवा मनस्ताप सुद्धा सहन करावा लागतो. 15 मे नंतर गुरुदेव जेव्हा पंचमात्न गोचर करतील तेव्हा तुम्हाला संधी निर्माण करून देतील कार्यक्षेत्रामध्ये काम करण्यासाठी, कारण गुरुदेव जेव्हा पंचमात्न गोचर करतात तेव्हा शिक्षणाची संधी आणतात, कुठलीही गोष्ट बारकाईने समजून घेऊन तुम्ही करण्याकडे कल लावतात, त्याचबरोबर आळशी वृत्ती कमी करतात, कारण साडेसातीतनं तुम्ही जात आहात आणि अंतिम चरण तुम्हाला अजून बाकी आहे, त्यामुळे साडेसातीमुळे तुम्ही तुमची कार्याची जी क्षमता आहे तिथे कुठेतरी मंदावलेली आहे, त्याची गती कमी झालेली आहे आणि गुरुदेवांच्या कृपेने ती गती आता वाढणार आहे.
ते कसं समजून घेऊयात. गुरुदेव पंचमातनं गोचर करणार आहेत आणि ते गोचर तुमच्यासाठी खास राहील. शिक्षण, संतती, प्रेम, प्रणय या सगळ्यासाठी उत्तम आहे. त्याच्यासोबत तुम्ही अजून व्यक्त झाला नव्हता तर नक्कीच तुम्हाला आता या नववर्षामध्ये व्यक्त होण्याची संधी मिळेल आणि ते प्रेम तुम्हाला प्राप्त सुद्धा होऊ शकतं. या पंचमात आल्यानंतर तुम्हाला तुमच्या करिअर बद्दल, तुम्हाला तुमचं काम जे करणार आहात त्या कामाबद्दल परफेक्ट कसं होईल याकडे सुद्धा कल तुमचा जास्तीत जास्त राहणार आहे आणि त्याकडे कार्यक्षमतेने तुम्ही ते काम केल्यामुळे त्याची गती वाढणार आहे आणि ते काम उत्तमरित्या पूर्ण होणार आहे. गुरुदेवांची पंचमदृष्टी भाग्यस्थानावर येईल, त्यामुळे भाग्योदय घडेल, नवीन नोकरीची संधी प्राप्त होईल. ज्यांचं पोलीस, मिलिटरी खात्यामध्ये किंवा अग्निशामक दलामध्ये काम सुरू आहे त्या वर्गासाठी हा नवीन वर्षाचा कालावधी अतिशय उत्तम आहे. याचबरोबर बिल्डर व्यावसायिक वर्ग असू दे किंवा पॅसेंजर वाहतूक असू दे, वाहतुकी संदर्भातील काम करणारा वर्ग, टूर्स अँड ट्रॅव्हल्स संदर्भातील व्यावसायिक वर्ग यांच्यासाठी उत्तम संधीचा काळ हा शनी महाराजांच्या कृपेने आणि गुरुदेवांच्या कृपेने येणार आहे. त्याचबरोबर या नवीन वर्षामध्ये जेव्हा लग्नस्थानावर गुरुदेवांची नवमदृष्टी येईल त्यानंतर तुम्हाला विशिष्ट फळ प्राप्त होणार आहे, तो म्हणजे आत्मविश्वास, संकुचित वृत्ती कमी होणं. असताना शनिदेव गोचर करत होते त्यामुळे संकुचित वृत्ती निर्माण होत होती. कोणाला काय सांगावं किंवा काय व्यक्त होऊ काय नको ह्या काही गोष्टींमध्ये सुद्धा तुम्ही अडकून पडत होता. आता ती परिस्थिती बदलू शकते. लग्नस्थानातनं राहुदेव 18 मे नंतर गोचर करतील त्यावेळेस विशेष सावधगिरी बाळगायची आहे, कारण लग्नस्थानात जेव्हा राहुदेव येतात तेव्हा संभ्रम निर्माण करून देतात, अधिक एखाद्या गोष्टीचा विचार करण्यास भाग पाडतात. म्हणजे जशी स्थिती तुम्हाला आता या मे पर्यंत आहे ती स्थिती पुढे सुद्धा तुम्हाला राहू शकते, म्हणून काळजी घ्यायची आहे, राहुदेवांची उपासना करायची आहे. सप्तम स्थानावर राहुदेवांची दृष्टी येते, त्यामुळे जोडीदाराचं सौख्य, जोडीदाराच्या बाबतीमध्ये अधिक काळजी चिंता वाटणं याही गोष्टी घडवतात. याचबरोबर सप्तमातनं केतुदेव असतात, त्यामुळे त्या गोष्टीला जास्त महत्व दिलं जातं आणि ती गोष्ट फार वारंवार घडत जाते. याचबरोबर मॅनेजमेंट तुमच्याकडनं चांगल्या पद्धतीने करून घेण्यासाठी गुरुदेवांची कृपा 15 मे नंतर सुरू होत आहे. 15 मे नंतर तुम्ही एखादं काम हाती घेतलं तर मॅनेजमेंट तुमचं चांगलं होऊ शकतं. नवीन काहीतरी करायचंय मग त्यासाठीची जी संकल्पना आहे या प्रत्यक्षात उतरवण्यासाठी तयारी होऊ शकते. असे सुद्धा शुभ संकेत गुरु महाराजांच्या कृपेने येऊ शकतात. ज्यावेळेस गुरुदेव भाग्यस्थानावर दृष्टी टाकतात त्यावेळेस तुम्हाला जास्त मोठ्या प्रमाणामध्ये प्रवास योग घडवतात. सातत्याने प्रवास घडतील. या नवीन वर्षामध्ये प्रवासाचे योग उत्तम आहे. बरोबर ज्यांना गव्हर्नमेंट सर्व्हिससाठी प्रयत्न करायचा आहे त्यांच्यासाठी सुद्धा हे नूतन वर्ष अतिशय लाभदायक आहे. तुम्ही नक्कीच प्रयत्न करू शकता, तुम्हाला यश येऊ शकतं. अर्थात यासाठी तुमची जन्मलग्न कुंडली पाहणं सुद्धा योग्य ठरेल, कारण त्यानुसार तुम्हाला गव्हर्नमेंट खात्यामध्ये म्हणजे सरकारी नोकरीचे योग कसे आहेत तेही पाहणं आवश्यक ठरतं. तर त्या अनुषंगाने जर योग उत्तम असतील तुमच्या जन्मलग्न कुंडलीत तर निश्चित तुम्हाला हा गुरु अतिशय लाभदायक परिणाम प्राप्त करून देईल. याचबरोबर ज्यांना संततीसाठी प्लॅनिंग करायचंय तुमच्यासाठी 15 मे नंतरचा कालावधी अतिशय शुभ आहे. आता विवाह ज्यांना करायचं त्यांच्यासाठीचं ग्रहमान पाहूयात.
राशी कुंडलीनुसार तुमच्या पंचम भावातनं 15 मे नंतर गुरु गोचर करेल. सध्या स्थितीमध्ये चौथा गुरु तुम्हाला सुरू आहे. 4, 8 आणि 12 हे गुरु ज्यावेळेस असतात त्यावेळेस तुम्हाला विवाहाचं कार्य सिद्धीस जाण्यासाठी थोडासा विलंब लावतात. त्यामुळे 15 मे नंतर विवाहाचे कार्य सिद्धीस जाण्यासाठी उत्तम स्थिती आहे. तुम्हाला हवं असणारं स्थळ तुमच्या घरापर्यंत येणं किंवा तुम्ही प्रयत्न करता त्याला पाठपुरावा होणं असे शुभ संकेत प्राप्त होतील आणि त्या माध्यमातून तुमचं विवाहाचं कार्य जुळून येईल. तर हे झालं विवाह इच्छुक असणाऱ्या वधूवरांसाठी. पण तुम्हाला स्थळ कसं मिळेल, दिशा अंतर कशी असेल, या सगळ्या गोष्टीतला विचार पाहायचा असेल किंवा ही सगळ्या गोष्टी समजून घ्यायच्या असेल त्यासाठी तुमची जन्मलग्न कुंडली दाखवून पहा. वरती जाऊन तुम्ही संपर्क करू शकता. जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मठिकाणी माहिती पाठवून तुमचं नवीन वर्षातलं जन्मलग्न कुंडलीप्रमाणे राशीफळ काय आहे हे समजून घेऊ शकता आणि त्याचबरोबर परदेशात जायचं असेल तर परदेशात जाण्याचे योग कसे आहेत हेही समजून घेऊ शकता. आज आपण संपूर्ण 2025 हे नूतन वर्ष कसं आहे समजून घेतलं, कुठल्या उपासना करायच्या ते समजून घेतलं. या संपूर्ण वर्षभरात तुम्हाला मारुती स्तोत्र वाचन करणं, गणपती स्तोत्र वाचन करणं अतिशय लाभदायक ठरणार आहे आणि त्याचबरोबर रविवारी आणि किंवा दररोज रामरक्षेचं पठण करणं आरोग्य वृद्धिंगत करून घेण्यासाठी आणि संतान प्राप्तीसाठी अतिशय लाभदायक ठरणार आहे हे समजून घेतलं. तर आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला भेट द्या, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.